नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या करमाळा प्रकरणाच्या समर्थनार्थ सांगलीच्या मिरजेमध्ये स्वाभिमानी आंबेडकरी संघटनेकडून आंदोलन करण्यात आले उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालून अजित पवारांचे समर्थन करण्यात आले संघटनेचे अध्यक्ष महेश कुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली मिरज शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अजित पवारांचे समर्थनार्थ हे आंदोलन करण्यात करमाळा डी वाय एस पी धमकी प्रकरणावरून अजित पवारांवर सुरू असलेल्या टीकेला प्रत्युत्तर दे समस्त आंबेडकरी समाज उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पाठीशी ठाम असल्याचं जिल्ह्यातील माडा तालुक्यातील कुरडू या गावामध्ये गेल्या पाच सहा दिवसामध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराबद्दल महाराष्ट्राभरातून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत त्या सगळ्या प्रतिक्रिया जर एकंदरीत बघितल्या तर राज्याचं बहुजन समाजातील नेतृत्व आणि मुख्यमंत्री पदाची दावेदारी असणाऱ्या किंवा त्यांची क्षमता असणाऱ्या त्या पदावर पोहोचण्या पद असे राज्याचे कार्यतत्पर धाडशी सडेतोड बोलणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सातत्यानं टीकेचं लक्ष केलं जातं त्यांच्यावर टीका केली जाते मी ह्या सर्व आठ दिवसातल्या बातम्या बघितल्यानंतर मला जाणवलं की आपल्या राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि आपण त्यांच्यासाठी या आपली भूमिका ही मांडणं गरजेचं आहे म्हणून आज स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आम्ही अजितदादांच्या फोटोला दुग्धाभिषेक केलेला आहे त्याचं कारण असं की मूळ घटना काय होती क्रुडू गावामध्ये त्या आय पी एस अंजना कृष्णा मॅडम गेल्या त्या तिथे जाण्यापूर्वी त्यांना कुणाचा फोन आला होता तर मी तहसीलदार बोलतोय असं खोटं कुठल्या व्यक्तीने सांगितलं होतं ह्या प्रकरणाची चौकशी आज अखेर झाली नाही त्या खोटा बनाव करणाऱ्या तहसीलदार आहे असं सांगणाऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून अंजना कृष्णा मॅडम त्या गावामध्ये गेल्या गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी गावातल्या कुठल्याही नागरिकांशी कागदपत्रांशी पाहणी केली नाही चौकशी केली नाही त्या कारवाई ज्या मुड होत्या मूडमध्ये होत्या ठीक आहे आपण कारवाई करताय त्याबद्दल दुमत नाही पण तुम्ही प्रोबेशनरी डीवाय एस पी म्हणून करमाळ्याचे काम करत आहात प्रोबेशनरी डीवाय एस पीला किती अधिकार असतात अशा एखाद्या दुसऱ्या विभागातल्या कारवाई संदर्भात आपण त्या ठिकाणी जात असताना त्या विभागाच्या तहसीलदार असतील प्रांत असतील जिल्हाधिकारी असतील यांना आपण कळवलं होतं का किंवा तुमच्या प्रोबेशनरी पिरियडमध्ये तुम्ही डीवाय एस पी म्हणून काम करताय तुम्ही तुमच्या ॲडिशनल एस पी किंवा एस पीनं कळवलं होतं का ह्या सगळ्या गोष्टी गरजेचे वाटतात पण असं काही घडलं नाही उलट विषय काय झाला की त्या गावामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडू नये या आय पी एस मॅडम कोणाचं ऐकत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी डायरेक्ट अजितदादांना फोन लावला अजितदादांना महाराष्ट्राचं व्याप आहे अजितदादांनी आत्ता मराठा आंदोलनातून मुंबईनं श्वास सोडला होता त्यात गणपती गणेशोत्सवाचा मोठा भव्य दिव्य असा उत्साहात चालू उत्सव चालू होता त्यामध्ये मुंबईचं टेन्शन ह्या मंत्रिमंडळाला होत अजितदा बोलताना काय सांगितलं मुंबई सारखा विषय इतका गहन झालेला असताना आपण हा मोर्माचा विषय घेऊन काय बसलाय पण ह्या विषयाचं विरोधकांनी इतकं भांडवल केलं आणि अजितदादांना टेकेचं लक्ष केलं की के महिला अधिकाऱ्याला दम देत आहे अजितदादांची ती स्टाईलच आहे अजितदादा सडेतोड बोलणारा माणूस आहे अजितदादानी जर समजा एकोणतीस तीस वर्षाच्या महिला अधिकाऱ्याशी आपल्या हक्काच्या जाणवेतून आपुलकीतून जर रागावून बोलला असेल तर त्यात गैर काय आहे अजितदादा हे एखाद्या जिल्ह्याचे पालकमंत्री नाहीत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत संविधानिक पदावर आहेत महाराष्ट्रातली जनता ही त्यांच्या मुलासारखी कुटुंबातील आहे त्यामुळे इतकं वाटण्यात काही अर्थ नव्हता पण एकंदरीत विरोधकांना दुसरं काही काम राहिलं नाही म्हणून आम्ही ठरवलं की बाबा बहुजन समाजातलं अजितदादा पवार यांच्यासारखं नेतृत्व आज मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहे त्याची दावेदारी सांगतंय मुख्यमंत्री पदाची क्षमता असणारे नेतृत्व कुठेतरी बहुजन समाजातल्या या नेतृत्वाचं खच्चीकरण करण्याचं षडयंत्र काही लोकांनी रचलेलं दिसतंय मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी नाही मुळात जाहीर करतो मी आंबेडकरी चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता आहे पण आपण या बहुजन समाजातल्या एखाद्या नेत्याच्या पाठीशी उभं राहणं ही आपली भूमिका मांडणं हे माझं कर्तव्य समजून आज आम्ही अजितदादा पवार यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घातलेला आहे आणि अजितदादा पवार यांच्या पाठीशी भविष्यामध्ये सुद्धा हा आंबेडकरी समाज खंबीरपणे उभा राहील अशी मी ग्वाही देतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा